आज आपण महाराष्ट्र लोकसेवा हमी कायदा दोन हजार पंधरा हा जो अत्यंत महत्त्वाचा जो कायदा आहे, या कायद्याबद्दलची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण महाराष्ट्र लोक हमी कायदा जो आहे हा कायदा तयार करण्यामागचा उद्देश काय आहे किंवा या कायद्याचा इतिहास काय आहे किंवा या कायद्याची अंमलबजावणी कशासाठी केली जाते, या सर्व मुद्द्यांची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. तर महाराष्ट्र लोकसेवा हमी कायदा जो आहे हा कायदा करण्याचा मुख्य उद्देश काय होता? तर हा कायदा करण्याचा मुख्य उद्देश असा होता की महाराष्ट्रामधले जे नागरिक आहेत या महाराष्ट्रामधल्या नागरिकांना एका निर्धारित कालमर्यादा जी आहे या एका निर्धारित कालमर्यादेमध्ये शासकीय सेवा जी आहे या शासकीय सेवा उपलब्ध करून देण्यासाठी हा जो कायदा आहे हा कायदा झालेला दिसून येतो. म्हणजे राज्यातले जे नागरिक आहेत या नागरिकांना वेळेवर शासकीय सेवा उपलब्ध व्हाव्या या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी राज्यपालांनी वटहुकूम जो आहे तो वटहुकूम काढला. म्हणजे सुरुवातीला वटहुकुमाच्या माध्यमातून कायदा जो आहे तो कायदा तयार केला गेला. या वटहुकुमाला एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्राचं जे विधिमंडळ आहे या विधिमंडळाने मान्यता दिली आणि या वटहुकुमाचं रूपांतर जे आहे ते वटहुकुमाचं रूपांतर कायद्यामध्ये किंवा अधिनियमामध्ये झालं. जरी या वटहुकुमाला एकवीस ऑगस्ट दोन हजार पंधरा या रोजी विधिमंडळाने मान्यता दिलेली असली तरी हा कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून लागू झाला होता. म्हणजे जेव्हापासून वटहुकूम काढण्यात आला तेव्हापासून हा कायदा जो आहे तो हा कायदा लागू जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. तर हा कायदा जो आहे हा कायदा लागू का करण्यात आला? तर याचा मुख्य उद्देश असा आहे की शासकीय पातळीवर किंवा प्रशासकीय पातळीवर नागरिकांना ज्या प्रमाणात पारदर्शक पद्धतीने, गतिमान पद्धतीने किंवा विशिष्ट काळामध्ये सेवा मिळायला पाहिजे त्या सेवा मिळत नाही. कारण अनेकदा सरकारी कार्यालयाचे अनेकदा आपल्याला उंबरठे झिजवावे लागतात, वेळेवर कोणतंही काम होत नाही किंवा सरकारी कार्यालयामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत हे काम टाळण्याकडे त्यांचा कल असतो. म्हणून हा जो कायदा आहे या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांना पारदर्शक पद्धतीने किंवा गतिमान पद्धतीने किंवा विशिष्ट विशिष्ट काळामध्ये सेवा प्राप्त करण्याचा अधिकार जो आहे तो सेवा प्राप्त करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार मिळालेला दिसून येतो. हा जो कायदा आहे या कायद्याची अंमलबजावणी दोन हजार पंधरा पासून सुरू झाली आणि या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने लोकसेवा हक्क आयोग जो आहे या आयोगाची या कायद्यान्वये स्थापना करण्यात आली. या आयोगाचे प्रथम आयुक्त म्हणून महाराष्ट्र राज्याचे जे माजी सचिव आहेत स्वाधीन क्षत्रिय यांची नेमणूक जी आहे ती नेमणूक करण्यात आली. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर श्री दिलीप शिंदे यांच्याकडे लोकसेवा हक्क आयोगाचे आयुक्त पदाची जबाबदारी जी आहे ती आयुक्त पदाची जबाबदारी ही दिलेली दिसून येते. आता हा जो कायदा आहे या कायद्याचं स्वरूप काय आहे, तर महाराष्ट्र लोकसेवा हमी कायदा जो आहे हा जो हमी कायदा आहे हा कायदा महाराष्ट्रामध्ये जेवढे सार्वजनिक प्राधिकरण आहे, कारण या कायद्यामध्ये सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे काय याची व्याख्या केलेली आहे. सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे संसदेच्या किंवा विधिमंडळाच्या कायद्याने स्थापन झालेली सर्व जी प्राधिकरण आहेत त्यांचा समावेश सार्वजनिक प्राधिकरणामध्ये केलेला आहे. म्हणून हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे काय याची व्याख्या दिलेली आहे. तसंच लोकसेवा म्हणजे काय याची व्याख्या जी आहे ती व्याख्या देखील दिलेली आहे. तसंच सार्वजनिक प्राधिकरणाकडून विशिष्ट सेवा जर नागरिकाला घ्यायची असेल आणि ती सेवा जर वेळेवर दिली जात नसेल तर या प्राधिकरणामध्ये या कायद्यानुसार एक अपिलीय अधिकारी जो आहे तो अपिलीय अधिकारी नेमलेला असतो. म्हणजे आपल्याला ज्या कालमर्यादेमध्ये माहिती दिली पाहिजे त्या कालमर्यादेमध्ये जर शासकीय कार्यालयाकडून माहिती मिळत नसेल तर सर्वप्रथम आपण अपिलीय अधिकाऱ्याकडे दाद जी आहे ती दाद मागता येते. कारण तक्रारीची दखल घेण्यासाठी तीन अधिकारी अपिलीय अधिकारी नेमलेले आहेत. प्रथम अपिलीय अधिकारी, द्वितीय अपिलीय अधिकारी आणि लोकसेवा हक्क आयोग यांच्याकडे अपील करता येतं. म्हणजे जे सनदी अधिकारी आहेत किंवा शासकीय कर्मचारी आहेत या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कृतीच्या विरोधामध्ये अपिलीय अधिकाऱ्याकडे दाद मागता येत असल्या कारणाने जे शासकीय कर्मचारी आहेत या शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन यांच्या वर्तनावर एक प्रकारचा अंकुश जो आहे तो अंकुश या कायदा जो आहे या कायद्याने आणलेला आहे. तसंच हा जो कायदा आहे तर या कायद्याअंतर्गत कोणकोणत्या सेवा या नियमित कालावधीत आपल्याला उपलब्ध होऊ शकतात याची माहिती जर आपल्याला घ्यायची असेल, कारण या कायद्याअंतर्गत कोणकोणत्या सेवा मोडतात याची माहिती आपले सरकार नावाची जी महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे या आपले सरकार नावाच्या वेबसाईटवर आपल्याला माहिती मिळू शकते की सेवा हक्क कायद्याखाली कोणकोणत्या प्रकारच्या सेवा प्राप्त करता येतात, किंवा आर टी एस महाराष्ट्र नावाचं जे मोबाईल ॲप आहे या मोबाईल ॲपवर देखील कोणकोणत्या सेवा या नियमित कालावधीमध्ये आपल्याला मिळू शकतात याबद्दलची माहिती मिळू शकते. तसंच या कायद्यानुसार ज्या वेगवेगळ्या ज्या सेवा आहेत या सेवा ऑनलाईन पद्धतीने देखील आपल्याला प्राप्त करता येतात, कारण या कायद्यामध्ये तशा प्रकारचा उल्लेख करण्यात आलेला आहे की कोणकोणत्या प्रकारच्या सेवा ऑनलाईन पद्धतीने देता येतील की जेणेकरून जे नागरिक आहेत या नागरिकांना कमीत कमी वेळेमध्ये आणि अत्यंत वेगवान पद्धतीने सेवा ज्या आहेत त्या सेवा मिळवता येतील. या दृष्टिकोनातून ऑनलाईन पद्धतीने सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने सेवा त्या ठिकाणी उपलब्ध करून घेता येतील. तसंच हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची सार्वजनिक प्राधिकरणं आहेत या सार्वजनिक प्राधिकरणांनी कोणकोणती आपली माहिती सर्वांसमक्ष जाहीर करण्याची काही बंधनं लादली आहेत. सर्वात प्रथम प्रत्येक कार्यालयाने किंवा विभागाने आपल्या कार्यालयाकडून कोणकोणत्या प्रकारच्या लोकसेवा या दिल्या जातात यांची यादी जी आहे ती यादी, त्यानंतर या ज्या लोकसेवा आहेत या लोकसेवा निश्चित किती कालमर्यादेत दिले जातील, म्हणजे जातीचा दाखला काढायचा असेल तर हा किती दिवसामध्ये दिला जाईल किंवा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तो किती दिवसामध्ये दिला जाईल, म्हणजे सेवा निश्चित किती कालमर्यादेसाठी दिली जाईल, तसंच ही सेवा देण्यासाठी किती शुल्क असेल किंवा ही सेवा जर आपल्याला मिळवायची असेल किंवा एखादा दाखला मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील, तसंच सेवा देणारा कार्यालयातला कोणत्या पदनिर्देशित अधिकाऱ्याकडे कोणती सेवा मिळेल, तसंच या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये अपील करण्यासाठी प्रथम अपीलीय अधिकारी, द्वितीय अपीलीय अधिकारी याबद्दलची सर्व माहिती संबंधित कार्यालयाने आपल्या वेबसाईटवर किंवा कार्यालयाच्या बाहेर सूचना बोर्डामध्ये किंवा बॅनर लावून जाहीर करणं जे आहे ते जाहीर करणं आवश्यक आहे. तसंच सेवा मागण्यासाठी जो नागरिक येईल या नागरिकाने ती सेवा घेण्यासाठी किंवा दाखला घेण्यासाठी जो अर्ज केलेला असेल या अर्ज करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पोच देणं जे आहे ते पोच देणं बंधनकारक आहे. अर्जाची पोच देताना त्याच्यावर अर्ज क्रमांक, वेळ, दिनांक, त्यानंतर नियत कालावधी म्हणजे ही सेवा किती दिवसामध्ये दिली जाईल याची नोंद जी आहे ती नोंद करणं आवश्यक असतं. तसंच अर्जाची स्टेटस किंवा सत्यस्थिती पाहण्यासाठी अर्जदाराला ऑनलाईन सोयी उपलब्ध जे आहे ते उपलब्ध करून देणं गरजेचं मानलेलं आहे. म्हणजे या कायद्यान्वये प्रत्येक जे सार्वजनिक प्राधिकरण आहे या सार्वजनिक प्राधिकरणावर ही बंधनं टाकलेली आहेत आणि या बंधनामुळे आपोआपच सार्वजनिक प्राधिकरण असतील किंवा सरकारी कार्यालय जे असतील त्या सरकारी कार्यालयाला योग्य वेळेमध्ये सेवा जी आहे ती सेवा देणं गरजेचं आहे. तसंच ही जी या हे हा जो कायदा आहे या कायद्यानुसार अपील करण्याची आणि शिक्षा करण्याची देखील तरतूद जी आहे ती तरतूद ही केलेली दिसून येते. समजा एखाद्या व्यक्तीने एखादी सेवा शासकीय कार्यालयाकडून मागितली असेल किंवा सार्वजनिक प्राधिकरणाकडून मागितलेली असेल आणि सार्वजनिक प्राधिकरणाकडून ती सेवा द्यायला टाळाटाळ केली असेल किंवा सेवेसाठी जो अर्ज केला असेल हा अर्ज फेटाळला असेल तर अर्ज फेटाळल्यानंतर तीस दिवसाच्या आत जो आहे ती तीस दिवसाच्या आत आपल्याला अपिलीय अधिकारी जो आहे तो अपिलीय अधिकाऱ्याकडे तक्रार जी आहे किंवा अपील जे आहे ते अपील दाखल करता येते. अपवादात्मक परिस्थितीमध्ये नव्वद दिवसापर्यंत जे आहे ते नव्वद दिवसापर्यंत आपल्याला अपील जे आहे ते अपील दाखल करता येते. प्रथम अपिलीय अधिकाऱ्याने दिलेला जो निकाल आहे हा प्रथम अपिलीय अधिकाऱ्याने दिलेला निकाल जर आपल्याला मान्य नसेल तर प्रथम अपिलीय अधिकाऱ्याने दिलेल्या निकालाच्या विरोधामध्ये पंचेचाळीस दिवसाच्या आत आपल्याला द्वितीय अपिलीय अधिकारी जो आहे या द्वितीय अपिलीय अधिकाऱ्याकडे अपील जी आहे ती दाखल करता येते. द्वितीय अपिलीय अधिकाऱ्याने जो आदेश दिलेला आहे तो जर आपल्याला मान्य नसेल तर त्या आदेशाच्या विरोधात सात दिवसाच्या आत महाराष्ट्र लोकसेवा आयोग जो आहे तो महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे अपील करता येते आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जे अपील दाखल केलेलं असतं त्या अपिलावर जो दिलेला निकाल असतो तो अंतिम मानला जातो. म्हणजे लोकसेवा हा जो कायदा आहे या लोकसेवा कायद्यान्वये जर आपल्याला कारणाशिवाय आपला अर्ज फेटाळलेला असेल किंवा हेतू पुरस्कर जर सेवा नाकारली जात असेल तर आपल्याला जे अपिलीय अधिकारी जे आहेत या अपिलीय अधिकाऱ्यांकडे तक्रार जी आहे ती तक्रार दाखल करता येते. कारण या कायद्याचं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की लेखी कारणाशिवाय किंवा योग्य कारणाशिवाय जाणून बुजून कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला सेवा जी आहे तो सेवा नाकारण्याचा अधिकार दिलेला नाही. जर असं आढळून आलं की एखादी सेवा जाणून बुजून त्रास देण्याच्या विरोधात नाकारली जाते किंवा विलंब केला जातोय असं जर सिद्ध झालं, म्हणजे आपण एखाद्या प्रा-, सार्वजनिक प्राधिकरणाकडे सेवा मागितली आणि ती सेवा दिली जात नाही, विलंब केला जातोय, हेतू पुरस्कार असं केलं जात आहे, असं जर चौकशीमध्ये सिद्ध झालं तर प्रथम निर्देशित अधिकारी जो असेल किंवा प्रथम अपिलीय अधिकारी असेल यांच्यावर पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत दंडाची शिक्षा केली जाऊ शकते. ही तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे. आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही रक्कम तीस दिवसाच्या आत शासकीय तिजोरीमध्ये जमा करणं जे आहे ते बंधनकारक केलेलं आहे. आणि जर मुदतीच्या आत जर दंडाची रक्कम जमा केली नाही तर ही जी रक्कम आहे ही रक्कम वेतनातून कपात केली जाऊ शकते. तसेच जर एखादी सेवा अत्यंत अत्यावश्यक असेल, लवकरात लवकर मिळणं गरजेचं असेल, पण योग्य सेवा न दिल्यामुळे जर नागरिकाचं फार मोठं नुकसान झालं असेल, असं जर सिद्ध झालं तर संबंधित नागरी सेवकावर गुन्हा देखील दाखल केला जाऊ शकतो किंवा निलंबनाची कारवाई जी आहे ती निलंबनाची कारवाई देखील होऊ शकते. म्हणजे या कायद्यान्वये जे लोक वेळेवर सेवा उपलब्ध करून देणार नाहीत अशा लोकांना शिक्षा करण्याच्या उद्देशाने तरतुदी केलेल्या आहेत. ज्या पद्धतीने एखादा नागरी सेवकाकडून सेवा पुरवताना दिरंगाई होत असेल, विलंब होत असेल, त्याला जशी शिक्षेची तरतूद केलेली आहे, तसं या कायद्याचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या कायद्यामध्ये चांगल्या पद्धतीने सेवा पुरवणारे जे नागरी सेवक असतील त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देखील अनेक तरतुदी ज्या आहेत त्या अनेक तरतुदी केलेल्या दिसून येतात. कारण एखाद्या नागरी सेवकाने जर नागरिकांना अत्यंत चांगल्या सेवा पुरवल्या असतील तर अशा सेवकाला रोख रक्कम देण्याची तरतूद केलेली आहे. तसंच सेवकांचा जो गोपनीय अहवाल लिहिला जातो या गोपनीय अहवालामध्ये देखील त्याची नोंद करण्याची तरतूद केलेली आहे. तसंच त्याचा गुणगौरव करण्याचं किंवा त्यांना पारितोषिक देण्याचं किंवा चांगल्या कामाबद्दल प्रमाणपत्र देण्याची देखील तरतूद केलेली आहे की जेणेकरून सार्वजनिक प्राधिकरणामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत, या सार्वजनिक प्राधिकरणामध्ये काम करणाऱ्या चांगल्या सेवा देणाऱ्या सेवकांना प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने या तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी केलेल्या दिसून येतात. तर या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने जो लोकसेवा हमी कायदा केलेला आहे, या लोकसेवा हमी कायद्यामध्ये कोणकोणत्या तरतुदी केलेल्या आहेत याची चर्चा आपण केलेली आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले असतील त्यांनी माझं चॅनल जे आहे ते माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा.